नृसिंहवाडीला, नरसोबाची वाडीला जाण्याआधी ह्या गोष्टी नक्की माहीत करून घ्या, नाहीतर पश्चाताप होईल. नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी हे दत्त महाराजांची राजधानी मानले जाणारे अत्यंत पवित्र स्थान आहे. इतर क्षेत्रांच्या तुलनेत इथे नियम थोडे वेगळे आणि शिस्तप्रिय आहेत. अनेक लोक सांगली किंवा कोल्हापूरचं तिकीट काढतात, पण वाडीला जाण्यासाठी सर्वात जवळचे आणि सोयीचे रेल्वे स्टेशन जयसिंगपूर हे आहे. जयसिंगपूर स्टेशनवरून वाडी फक्त 14 ते 15 किलोमीटर आहे. तिथून शेअरिंग रिक्षा किंवा बसेस सतत मिळतात. जर तुमची ट्रेन जयसिंगपूरला थांबत नसेल तर मिरज जंक्शनला उतरा, तिथूनही वाडी जवळ आहे. कोल्हापूरला उतरल्यास पुन्हा 50 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. जर तुम्ही बसने जात असाल तर अनेकदा डायरेक्ट नरसोबाची वाडी अशी पाटी असलेल्या बसेस कमी असतात. अशा वेळी कुरुंदवाडला जाणाऱ्या कोणत्याही बसमध्ये बसा. कुरुंदवाड हे वाडीच्या अगदी जवळ आहे. सर्व गाड्या वाडीवरूनच जातात. तसेच सांगली किंवा जयसिंगपूर डेपोतून खाजगी वडाप, जीप चालू असतात, ज्या खूप स्वस्त पडतात. नृसिंहवाडीचे मंदिर हे जगातले दुर्मिळ मंदिर आहे, ज्याला कळस किंवा शिखर नाही. इथे दत्त महाराजांच्या पादुका औदुंबर वृक्षाखाली आहेत. पावसाळ्यात कृष्णा नदीला पूर येतो तेव्हा हे संपूर्ण मंदिर पाण्याखाली जाते. त्यामुळे जर तुम्ही जून ते ऑगस्ट या काळात जात असाल तर आधी पाण्याची पातळी तपासा. पुराच्या वेळी मुख्य गाभाऱ्यात दर्शन मिळत नाही, फक्त उत्सव मूर्तीचे दर्शन वरच्या बाजूला मिळते. नरसोबाची वाडी हे बासुंदीसाठी जगप्रसिद्ध आहे. इथे दुधाचे पदार्थ, खवा, पेढे, बासुंदी खूप प्रसिद्ध आहेत. मंदिरात जाताना देवाला नैवेद्य म्हणून पेढे किंवा खवा घेऊन जा. दर्शन झाल्यावर इथली बासुंदी नक्की प्या. वाडीची बासुंदी ही तिथली ओळख आहे, पण डायबेटीस असलेल्यांनी सांभाळून. जर तुम्हाला गाभाऱ्याच्या अगदी जवळ जाऊन अभिषेक करायचा असेल किंवा महापूजेला बसायचे असेल तर पुरुषांना सोवळे रेशमी धोतर नेसणे सक्तीचे आहे. पॅन्ट, शर्ट किंवा पायजमा घालून आतल्या गाभाऱ्यात विशिष्ट पूजा करू दिली जात नाही. जर सोवळे नसेल तर तिथे भाड्याने मिळते किंवा पुजाऱ्यांकडून उपलब्ध होते. लांबून दर्शन घ्यायला ड्रेस कोड नाही. वाडी हे कोल्हापूर जिल्ह्यात येते, त्यामुळे तिथले जेवण, विशेषतः मिसळ आणि जेवणावळी झणझणीत तिखट असते. ज्यांना तिखट चालत नाही त्यांनी हॉटेलमध्ये ऑर्डर देताना आधीच सूचना द्या, कमी तिखट करा. अन्यथा महाप्रसाद, अन्नछत्र हा सर्वोत्तम आणि सात्विक पर्याय आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर नंतर पितृदोष निवारण आणि नारायण नागबळी विधीसाठी वाडी हे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कृष्णा पंचगंगा संगमावर हे विधी केल्यास पितरांना मोक्ष मिळतो. जर तुम्हाला हे विधी करायचे असतील तर आधीच तिथल्या गुरुजींची अथवा पुरोहितांची वेळ बुक करा. ऐनवेळी गेल्यास गर्दीमुळे विधी करता येणार नाहीत. वाडीचे मुख्य आकर्षण म्हणजे दुपारी 12:30 वाजता होणारी महापूजा. यावेळी पादुकांवर सुंदर अलंकार आणि फुले चढवली जातात. तुमचे दर्शन सकाळी आटोपले तरी चालेल, पण दुपारी 12:30ला मंदिरात हजर राहा. यावेळी वाजणारे सनई चौघडे आणि आरतीचा नाद अंगावर काटा आणतो. दत्त महाराज दुपारी भिक्षेसाठी येतात, ती हीच वेळ आहे. खाजगी लॉजपेक्षा देवस्थानाचे महेश्वरी भक्तनिवास किंवा इतर भक्तनिवास अतिशय उत्तम, स्वच्छ आणि स्वस्त आहेत. इथे रूम मिळण्यासाठी ओळखपत्र लागतेच. विवाहित जोडप्यांनाच रूम मिळते. हे भक्तनिवास नदीकाठावर असल्याने रात्रीचा व्ह्यू खूप सुंदर असतो. नदीकाठ असल्याने पहाटे वाडीमध्ये प्रचंड थंडी आणि वारा असतो. जर तुम्ही पहाटेच्या काकड आरतीला जाणार असाल तर सोबत स्वेटर किंवा शाल ठेवा. थंडीमुळे अनेकदा लहान मुले किंवा वयस्कर लोक आजारी पडू शकतात. वाडीच्या पैलतीरावर नदीच्या पलीकडे अमरापूर नावाचे गाव आहे. इथे 64 योगिनींचे, यक्षिणींचे स्थान आहे. असे म्हणतात की वाडीच्या संरक्षणाची जबाबदारी यांच्याकडे आहे. तिथे गेल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही असे मानले जाते. वाडीत दत्त पादुकांना प्रदक्षिणा घालताना वाटेत एक गणपती मंदिर लागते. हा गणपती स्वयंभू आहे. असे मानले जाते की हा गणपती भक्तांच्या प्रदक्षिणा मोजत असतो. त्यामुळे प्रदक्षिणा घालताना या गणपतीला नमस्कार करणे विसरू नका. गाभाऱ्याच्या आत आणि मुख्य पादुकांजवळ मोबाईल वापरण्यास किंवा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. सेवेकरी या बाबतीत खूप कडक आहेत. तुमचा मोबाईल काढून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे तिथे फक्त डोळ्यांनी दर्शन घ्या. वाडीला गेलात आणि तिथून जवळच काही किलोमीटर अंतरावर असलेले खिद्रापूरचे प्राचीन कोपेश्वर शिवमंदिर पाहिले नाही तर मोठी चूक होईल. हे मंदिर शिल्पकलेचा अद्भुत नमुना आहे. त्याला स्वर्ग मंडप आहे. वाडीच्या ट्रीपमध्ये हे ठिकाण नक्की ॲड करा.
वाडीच्या महात्म्यातील ही एक अतिशय सुंदर कथा आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज जेव्हा वाडीत होते, तेव्हा एक गरीब शेतकरी रोज आपल्या शेतातील घेवड्याच्या शेंगा महाराजांना आणून देत असे. महाराज त्या प्रेमाने खात. एके दिवशी महाराजांनी त्याला सांगितले, ही घेवड्याची वेल मुळासकट उपटून टाक. शेतकऱ्याला दुःख झाले, पण त्याने आज्ञा पाळली. वेल उपटल्यावर तिच्या मुळाशी त्याला सोन्याच्या मोहरांचा हंडा सापडला. या लीलेची आठवण म्हणून आजही वाडीत दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्य म्हणून दाखवण्याची प्रथा आहे. जर तुम्ही वाडीला गेलात आणि तुम्हाला तिथे घेवड्याच्या शेंगांची भाजी प्रसादात मिळाली किंवा तुम्ही नैवेद्य दाखवला, तर ते खूप शुभ मानले जाते. यामुळे दारिद्र्य दूर होते अशी श्रद्धा आहे. संगमापासून थोडे लांब नदीच्या प्रवाहाच्या दिशेने शुक्लतीर्थ नावाचे एक अतिशय पवित्र स्थान आहे. असे मानले जाते की एका ब्राह्मणाला झालेला कोड, त्वचारोग आणि ब्रह्महत्येचे पातक या तीर्थात स्नान केल्यावर गेले होते. मुख्य घाटावर गर्दी असते, पण वेळ काढून शुक्ल तीर्थावर जा आणि तिथे स्नान किंवा किमान पाण्याचे प्रोक्षण, शिंपडणे करा. हे तीर्थ शरीरातील आणि मनातील जुनाट दोष काढून टाकते. नरसोबाची वाडी आणि आजूबाजूचा परिसर हा तांब्या पितळेच्या वस्तू बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. इथल्या कारागिरांची कलाकुसर जुनी आहे. जर तुम्हाला देवपूजेसाठी तांब्याचा तांब्या, पळी भांडे किंवा दत्तपादुका घरी घ्यायच्या असतील, तर वाडी हे सर्वोत्तम ठिकाण आहे. इथे शुद्ध तांब्याच्या वस्तू योग्य भावात मिळतात. इथून नेलेल्या पादुका घरात स्थापन करणे शुभ असते. वाडीत अनेक प्राचीन औदुंबर वृक्ष आहेत. अनेक भाविक झाडाची पाने तोडून घरी नेण्याचा प्रयत्न करतात, जे चुकीचे आहे. कल्पवृक्षाला इजा करणे पाप मानले जाते. प्रदक्षिणा घालताना जर औदुंबराचे पिकलेले पान तुमच्या अंगावर किंवा समोर पडले, तर तो साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद समजावा. ते पडलेले पान तुम्ही प्रसाद म्हणून घरी नेऊ शकता आणि तुमच्या देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवू शकता. वाडीला गेल्यावर कृष्णा नदीत होडीतून चक्कर मारणे हा केवळ आनंद नाही, तर दर्शनाचा एक भाग आहे. जेव्हा तुम्ही होडीतून नदीच्या मध्यभागी जाता, तिथून तुम्हाला मंदिराचे आणि घाटाचे जे विहंगम दृश्य दिसते, ते जमिनीवरून दिसत नाही. नदीच्या पात्रातून मंदिराच्या कळसाकडे किंवा औदुंबराकडे बघून नमस्कार करणे खूप समाधान देणारे असते. तसेच अमरापूरला जाण्यासाठी होडी हाच उत्तम मार्ग आहे. थोर दत्त भक्त परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी वाडीत वास्तव्य केले होते.
ज्या ठिकाणी बसून त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि करुणा त्रिपदी सतत गायली, ते स्थान मंदिर खोली पाहण्यासारखे आहे. या ठिकाणी बसून जर तुम्ही दिगंबरा दिगंबराचा जप केला किंवा करुणा त्रिपदी म्हटली तर तुमचे मन एका मिनिटात शांत होते. ही जागा व्हायब्रेशन्सने भरलेली आहे. नरसोबाची वाडी हे पिकनिक स्पॉट नाही, तिथे शिस्त, स्वच्छता आणि सात्विकता पाळा. दुपारी बासुंदीचा आस्वाद घ्या आणि रात्री नदीकाठी शांत बसा. दत्त महाराज नक्की भेटतील. वाडीला जाताना घेवड्याची भाजी आठवणीने खा किंवा नैवेद्य द्या आणि शुक्ल तीर्थाचे दर्शन घ्या. तुमची यात्रा नक्कीच फलदायी होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.